नमस्कार फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण अशा प्रकारे सुंदर तोरणपट्टी कशी विणायची हे बघणार आहोत. खूप सोपी आहे आणि खूप सुंदर दिसते. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी हिरव्या रंगाची लोकर घेतलेली आहे आणि 3 mmचा क्रोशा घेतलेला आहे. आता आपल्याला इथे सिंपल गाठ मारायची आहे. सिंपल गाठ मारल्यानंतर इथे आपल्याला 14 साखळ्या विणायच्या आहेत. इथे मी 14 साखळ्या विणलेल्या आहेत. तुम्हाला जर तोरणपट्टी आणखी जाड हवी असेल तर 16 किंवा 18 पण घेऊ शकता. मी इथे 14 विणलेले आहेत आणि ह्या 3 एक्स्ट्राच्या 3 साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे. 1, 2 आणि 3. आता आपल्याला ह्या प्रत्येक साखळीवर एक एक खांब विणायचा आहे. प्रत्येक साखळीवर एक एक खांब. इथे मी याच पद्धतीने पहिलं राऊंड कंप्लीट करून घेणार आहे. प्रत्येक साखळीवर एक एक खांब. हे बघू शकता, इथे मी एक राऊंड कंप्लीट केलेला आहे. परत दुसऱ्या राऊंडसाठी 3 साखळ्या घेतलेल्या आहेत. 1, 2 आणि 3. परत आता आपल्याला पुढच्या 5 खांबावर 5 खांब घालायचे आहेत, म्हणजे एकूण 6 खांब घालायचे आहेत आणि मध्ये आपल्याला 7व्या आणि 8व्या खांबावर डिझाईन करायची आहे. इथे मी 6 खांब विणलेले आहेत. आता आपल्याला डिझाईन करायची आहे. एक खांब आता आपल्याला 6वा खांब घालायचा. 1, 2, 3, 4, 5, 6. आता आपल्याला 7व्या आणि 8व्या खांबावर डिझाईन तयार करायची आहे. इथे आपल्याला एक खांब स्किप करायचा आणि त्याच्या पुढच्या खांबावर खांब घालायचा आहे. परत आता आपण जे खांब स्किप केला होता त्याच खांबावर आपल्याला आणखीन खांब घालायचा आहे, म्हणजे आपली क्रिस क्रॉस डिझाईन तयार होईल. हे बघू शकता, अशा पद्धतीने आपली डिझाईन तयार होईल. आता परत आपल्याला पुढच्या 6 खांबावर 6 खांब घालायचे आहेत.
इथे मी ती ओळ कंप्लीट करून दुसऱ्या ओळीमध्ये 6 खांब घातलेले आहेत. परत आपल्याला एक खांब स्किप करून दुसऱ्या खांबावर खांब घालायचा आहे आणि आता परत आपल्याला जे खांब स्किप केला होता त्याच्यावरच एक खांब घालायचा आहे. हेच आपल्याला प्रत्येक ओळीमध्ये रिपीट रिपीट करायचं आहे. इथे मी असंच पूर्ण जेवढी मला लांबी हवी आहे तेवढं करून घेणार आहे. हे बघू शकता, इथे मी पूर्ण डिझाईन कंप्लीट करून घेतलेली आहे. बघू शकता किती सुंदर डिझाईन दिसत आहे. आता आपल्याला बॉर्डर विणायची आहे. इथे बॉर्डरसाठी इथे मी लाल कलरचा धागा घेतलेला आहे. खूप सोपी बॉर्डर आहे विणायला. इथे आपल्याला पहिल्या खांबावर धागा जोडून घ्यायचा आहे आणि एक मुका खांब घालायचा आहे. तिथेच आणखीन एक मुका खांब घालायचा आहे, 2 मुके खांब. परत आपल्याला 2 साखळ्या घ्यायच्या आणि पुढचा एक खांब स्किप करून त्याच्या पुढच्या खांबावर परत आपल्याला 2 मुके खांब घालायचे आहेत. 2, हे बघू शकता. परत 2 साखळ्या घ्यायच्या, परत एक खांब स्किप करून त्याच्यानंतरच्या खांबावर परत 2 मुके खांब घालायचे, परत 2 साखळ्या, परत हे स्किप करून याच्या पुढच्या खांबावर 2 मुके खांब घालायचे. खूप सुंदर बॉर्डर दिसते. एक स्किप करून त्याच्या पुढच्यावर 2 मुके खांब. इथे मी याच पद्धतीने पूर्ण बॉर्डर कंप्लीट करते.